शिरपूर तालुक्यातील आठ वर्षीय चिमुकलीवर झालेल्या अमानुष लैंगिक अत्याचार प्रकरणी संताप व्यक्त करण्यासाठी व आरोपी अनिल काळे याला तात्काळ फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी आज शिरपूर शहरात हजारोंच्या संख्येने नागरिकांनी मूक मोर्चा काढला. पंधरा ऑगस्ट रोजी अठ्ठावीस वर्षीय अनिल काळे या नराधमाने चिमुकलीवर लैंगिक अत्याचार करून तिला रस्त्याच्या कडेला फेकून दिले होते. या घटनेची माहिती मिळताच शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली केवळ एका तासाच्या आत पोलिसांनी आरोपीस जेरबंद केले. मात्र या घटनेमुळे तालुका व शहरात तीव्र संतापाची लाट पसरली होती. आज सकाळी अकरा वाजता चोपडा जिन पासून मोर्चाला सुरुवात झाली. आदिवासी बांधव, विविध संघटनांचे कार्यकर्ते, विद्यार्थी व नागरिक मोठ्या संख्येने या मूक मोर्चात सहभागी झाले. महिलांची लक्षणीय उपस्थिती ठळकपणे जाणवत होती. मोर्चाचे रूपांतर शिरपूर उपविभागीय कार्यालयावर झाले. मोर्चेकरांनी पोलीस उपविभागीय अधिकारी सुनील गोसावी यांना निवेदन देत आरोपीस फाशीची शिक्षा व्हावी अशा ठाम मागण्या केल्या. यावेळी आमदार काशीराम पावरा, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे, भाजपाच्या महिला जिल्हा अध्यक्ष धरती देवरे तसेच मनोज पावरा, विलास पावरा आदी मान्यवर सहभागी झाले होते. मोर्चा संपूर्णपणे शांततेत पार पडला. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी मोठा बंदोबस्त तैनात केला होता.
की लवकरात लवकर फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवून या नराधमाला अ, फाशी द्यावी अशी मी या निवेदनाद्वारे अ, सरकारला विनंती करतो.
दादा, आपण मुख्यमंत्र्यांशी या संदर्भात काही बोलणं करणार आहात?
मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे, पत्र लिहिणार आहे आणि मी मुख्यमंत्र्यांना विनंती करेल, कारण ते पण गृहमंत्री आहे, त्या दृष्टिकोनातून विनंती करेल की या नराधमाला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये केस चालवून लवकरात लवकर फाशी मिळायला पाहिजे, या दृष्टिकोनातून मी मागणी करणार आहे.